नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उमेद I एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. मी Akshay Patil, राज्यसेवा दोन हजार चोवीसमध्ये माझा अठ्ठेचाळीसवा रँक आलेला आहे. आपण उमेद I एसच्या माध्यमातून एक क्रॅश कोर्स घेऊन येत आहे. या क्रॅश कोर्समध्ये लेक्चर्स प्लस टेस्ट सिरीज आणि पर्सनल मेंटरशिप हा आपण कॉम्बो पॅक यामध्ये आपण घेऊन आलेलो आहे. लेक्चर्स प्लस मेंटरशिप, त्यामध्ये टेस्ट सिरीजसुद्धा आपल्याला मिळणार आहे. या कोर्सचं काय वैशिष्ट्य आहे की इथं प्रत्येक विषयाची एक्झाम ओरिएंटेड तयारी करून घेतली जाणार आहे. जे राज्यसेवेच्या दृष्टीनं, प्रिलिमच्या दृष्टीनं जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, त्या टॉपिकचा आम्ही टॉपर्सने जे अनालिसिस केलेलं आहे, जे आमचं अनालिसिस आहे, त्या अनालिसिसनुसार कोणत्या टॉपिकवर जास्त क्वेश्चन विचारले जात आहेत, कोणते टॉपिक एम पी एस सीची फ्रिक्वेन्सी जास्त आहे क्वेश्चन विचारण्याची, या टॉपिकवरती आपण जास्त त्याची तयारी करून घेणार आहोत. त्याचबरोबर आयोगाचा पॅटर्न आहे, त्या पॅटर्ननुसार आपल्याकडे टेस्ट सिरीज ही घेतली जाणार आहे. आयोगाच्या पॅटर्नच्या आधारे आपली टेस्ट सिरीज घेतली जाईल. त्या टेस्ट सिरीजचं, विकली जी टेस्ट सिरीज असेल, त्याचं एक डिटेल डिस्कशन आपण घेतलं घेणार आहोत. तिसरी महत्त्वाची बाबमध्ये इथं प्रत्येक विषयाच्या नोट्स आणि ते एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असणाऱ्या ज्या नोट्स आहेत, त्याही इथं आपल्याला पुरवल्या जातील. टीचिंगमध्ये माझ्यासारख्या टॉपर्सचे, जसे की सुरेश सर आहेत, आपले तोडकर सर आहेत, जे दोन हजार चोवीसचे रँकर्स आहेत, या टॉपर्सकडून सुद्धा आपल्याला पर्सनलाइज्ड मेंटरशिप या प्रोग्राममध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं काय होईल की आपले डेली जे शेड्यूल आहे किंवा जे आपला प्रोग्रेस आहे, विकली प्रोग्रेस असेल किंवा टेस्ट नंतरचा जो आपला प्रोग्रेस आहे, तो आपण इथं ट्रॅक करण्यामध्ये त्या- त्यासाठी आपल्याला मदत होईल. तिसरी गोष्ट काय आहे या पुढची गोष्ट काय आहे यामध्ये, इथं प्रॉपर प्लॅनिंग, डायरेक्शन आणि रिव्हिजनवर आपण जास्त फोकस ठेवणार आहे. आम्ही कशा पद्धतीने अभ्यास करत होतो आणि आपण ह्या दोन हजार सव्वीसची जी एक्झाम आहे त्याला आपण कसं टॅकल केलं पाहिजे, त्या एक्झामसाठी असं आपण कसं समोर गे सामोरं गेलं पाहिजे, या बाबतीत आपण या कोर्समध्ये आपण या या बाबतीत या आपण कोर्समध्ये याच्यावरती फोकस ठेवणार आहोत. त्याचबरोबर पी वाय क्यू वगैरे, पी वाय क्वेश्चन कसे सोडवायचे, कसा अप्रोच असला पाहिजे, अप्रोच बिल्डिंगवर आपला जास्त भर असणार आहे. त्यामुळं आप जास्तीत जास्त आपल्याला कसं कट ऑफ क्लिअर करता येईल किंवा जास्तीत जास्त आपल्याला वन थर्टीच्या वरती मार्क कसे पडतील, यावर आपला या कोर्समध्ये जास्तीत जास्त भर असणार आहे. त्यामुळं हा कोर्स जॉईन करण्यासाठी आपण उमेद I एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला नक्की भेट द्या. त्यासाठी आपला जो ह्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, त्याला आपण कॉन्टॅक्ट करा किंवा उमेद I एसचा जो ऑफलाईन सेंटर आहे त्यालाही तुम्ही आवश्यक भेट द्या आणि या कोर्सला रजिस्टर करा. धन्यवाद.